नमस्कार, मी Rahul Mahajan. आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यभरात नगरपालिका कर्मचाऱ्यांच्या वतीने एकच मिशन जुनी पेन्शन बाबत आंदोलन करण्यात आले आहे. ज्या नगरपालिकेच्या माध्यमातून गोरगरिबांचे कामं होतात आणि त्या कामामध्ये खोळंबा आलेला आहे, परंतु नगरपालिका कर्मचारी जे अहोरात्र काम करतात त्यांना त्यांचा हक्क मिळालाच पाहिजे. यासाठी राज्यभरात सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून बेमुदतपणे उपोषण सुरू आहे. आज आपण पाचोरा येथे आलो आहोत. आपण नगरपालिका कर्मचाऱ्यांशी चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत मराठे साहेब आहेत. साहेब, काय सांगाल, काय तुमच्या समस्या आणि काय मागण्या आहेत तुमच्या?
जुनी पेन्शन एकच मिशन, सेवासह जुनी पेन्शन एकच मिशन, सेवासह जुनी पेन्शन. आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. एकच.
शासनाने सन दोन हजार पाच नंतर सर्व कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना बंद करून नवीन पेन्शन पेन्शन योजना अंमलात आणली. परंतु आज सन दोन हजार पाच पासून तर आज पावेतो महाराष्ट्रातील सर्व नगर परिषदातील जवळपास तीन हजार संवर्ग अधिकारी आणि साठ हजार नगर परिषद आस्थापना कर्मचारी यांच्यासाठी जुनी पेन्शन योजना तर बंद करण्यात आली, परंतु त्याच्या बदल्यात एन पी एस म्हणा अथवा कोणतीच नवीन पेन्शन योजना आजपर्यंत अंमलात आणलेली नाही आहे. आम्ही जवळपास संवर्गाची निर्मिती होऊन आज पंधरा वर्ष झालेली आहेत, परंतु सेवार्थ क्रमांक जो एका शासकीय कर्मचाऱ्याला मिळायला पाहिजे आणि त्याच्यानुसार त्यांचे प्राण नंबर वगैरे जनरेट होतात आणि त्यांना जे शासकीय लाभ मिळतात ते अजूनही आम्ही आमच्या बरेच निवेदन आजपर्यंत दिलेले आहेत आणि एवढे निवेदन देऊनही आमचे कोणतीही दखल घेण्यात आलेली नाहीये. म्हणून आज आम्ही पूर्ण महाराष्ट्रातील जवळपास तीन हजार संवर्ग अधिकारी आणि साठ हजार नगर परिषद आस्थापना कर्मचारी आमच्या मूलभूत बेसिक मागण्यांसाठी, ज्या की एका शासकीय कर्मचाऱ्याचा हक्क आहे, त्यांना जुनी पेन्शन नसावी तर निदान एन पी एस किंवा शासनाने लागू केलेली कोणती तरी नवी पेन्शन असावी, पण कोणतीही पेन्शन आज अंमलात नाही आहे. या आमच्या मूलभूत बेसिक आणि त्यासह ज्या इतर आमच्या मागण्या आहेत की जसं सहाय्यक अनुदान, त्याच्या आमच्या नगर परिषद कर्मचाऱ्यांचे जे पगार होतात आज दोन महिने झाले तरी सहाय्यक अनुदान आलेलं नाहीये. आज दोन महिन्यांपासून आमच्या नगर परिषद कर्मचाऱ्यांचे पगार हे प्रलंबित आहेत. नगर परिषदेमध्ये काम करताना सफाई कामगारापासून तर मुख्याधिकाऱ्यांपर्यंत सर्व संवर्गाचे प्रतिनिधी काम करतात, परंतु आमच्यात सर्वात जे सफाई कामगार आहेत निदान त्यांचा तरी विचार शासनाने केला पाहिजे आणि जे सहाय्यक अनुदान आहे ते वेळेवर मिळायला पाहिजे, जेणेकरून आम्ही आमच्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांचा पगार हा वेळेवर देऊ शकू. आणि जी आमची सर्वात महत्वा महत्त्वाची मूलभूत मागणी आहे की निदान आम्हाला कोणती तरी पेन्शन योजना लागू करा, सेवार्थसह सेवार्थ क्रमांक जनरेट करा आणि त्यासह आम्ही आमच्या या मागण्यांसाठी बेमुदत संपावर आहोत. आणि जर शासनानं आमच्या या मागण्यांची दखल घ्यावी ही शासनास विनंती आहे. परंतु जर का दखल घेतली नाही तर खूप कालावधी हा लोटला गेलेला आहे, तरी सुद्धा या मागण्यांकडे दुर्लक्ष झालेलं आहे. म्हणून आम्ही टप्प्याटप्प्यानं सर्व ज्या अत्यावश्यक सेवा आहेत त्याही बंद करण्याचा आहे आणि जोपर्यंत राज्यव्यापी आमच्या ह्या मागण्या पूर्ण मान्य होत नाही हा संप बेमुदत असाच सुरू राहणार आहे. धन्यवाद.
आज कितवा दिवस आहे तुमचा संपाचा?
आज आम्ही शासनाला नोटीस देऊन आज आमच्या संपाचा हा पहिला दिवस आहे. राज्य शासकीय ज्या मध्यवर्ती संघटना होत्या या सर्व संघटना आजपासून संपात होत्या, पण काल मध्यवर्ती संघटनांनी निर्णय घेतला की त्यांच्या मागण्या ह्या मान्य होणार आहेत आणि त्यांनी संपातनं माघार घेतलेली आहे. परंतु जी बेसिक मागणीसाठी सर्व शासकीय कर्मचारी संपावर होते ती बेसिक मागणी आज वर्ष होऊन सुद्धा नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना मिळालेली नाहीये आणि आमचा महत्त्वाचा मुद्दा हाच आहे, त्या मागण्यांसाठी आम्ही आजपासून संपावर आहोत.
हे होते पाचोरा नगरपालिकेचे कर्मचारी. संविधानिक हक्क त्यांना मिळाला पाहिजे आणि त्यासाठी ते आज अ, उपोषणाला बसले आहे. त्यांनी वरिष्ठांना देखील याबाबत कळवलं आहे आणि यानंतरच्या देखील काही गोष्टी म्हणजे ज्या मूलभूत सुविधा आहेत ते सेवेमध्ये बंद करणार.